मी मीना रोहिदास ठोंबरे, राहणार masalwadi, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आम्ही या परिसरामधले जे एम बी बी एस झालेली, सिलेक्ट झालेली मुलं आहेत त्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम दिनांक सतरा वार मंगळवार रोजी आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाचा हेतू हाच की दुष्काळी भागातील मुलं अगदी आर्थिक परिस्थिती नाजूक असताना यांच्या पालकांनी डॉक्टर होण्याचं स्वप्न बघितलं. अगदी उदाहरणच सांगायचं झालं तर सर्जेराव बंडगर म्हणून हे मेंढपाळ म्हणजे मेंढरामागे फिरणारा माणूस, पण त्यांनी आपल्या नातवाला डॉक्टर करण्याचं स्वप्न आणि तेही M B B S doctor झाला पाहिजे हे स्वप्न बघितलं आणि ते स्वप्न यावर्षी साकार झालं. त्या विद्यार्थ्याला, अभिजित बंडगर या विद्यार्थ्याला सहाशे एकवीस मार्क मिळून गव्हर्मेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. आता हे सगळं पाहायला ते स्वतः त्याचे आजोबा नाही आहेत, आज त्यांचं वर्षश्राद्ध आहे, असं औचित्य साधून हा कार्यक्रम आपण घेत आहोत. शिवाय दुसरा हेतू असा होता की वैद्यकीय सेवा करत असताना डॉक्टरांना वेगवेगळे अनुभव येत असतात आणि त्यांच्याकडनं समाजाची सेवा होत असते. आपण जसजसे ग्लोबलाइज होत चाललो आहे तसतसे आरोग्याचे प्रश्न भीषण होत चाललेले आहेत आणि ग्रामीण भागात आणि आमच्यासारख्या दुष्काळी आर्थिक विवंचने वंचलेल्या समाजाबाबतीत जर विचार केला तर वैद्यकीय सुविधा चांगल्या उपलब्ध होणं आणि तेही कमीत कमीत खर्चामध्ये, या दृष्टीने आमच्या परिसरामध्ये आज या ठिकाणी पंधरा डॉक्टर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, ज्यातील एक जवळजवळ दहा हे M B B S doctor आहेत जे गव्हर्मेंट कॉलेजमध्ये एम बी बी एस करतायत आणि B M S, B H M S असे सात जणं, अशा आपण सतरा डॉक्टरांचा किंवा भावी डॉक्टरांचा म्हणूया आपण त्यांना आज सत्काराचा कार्यक्रम घेतलेला आहे. अशा पद्धतीने हेतू हा की ह्या परिसराकडनं किंवा ह्या मुलांकडनं शिकण्यासारखी गोष्ट आहे की खडतर परिश्रम जर केले तर कुठल्याही यशाला गवसणी घालू शकतो. हा आदर्श या विद्यार्थ्यांनी किंवा त्यांच्या पालकांनी स्वप्न, आपण अब्दुल कलाम म्हणतात आपल्याकडे की स्वप्न नेहमी मोठी पहा, स्वप्न मोठी पाहिली तर स्वप्न साकार होतात. त्याच्या पहिल्या पायरीपर्यंत तरी आपण पोचलो तर आपल्यासारख्या सामान्य माणसांचं आयुष्य यशस्वी होऊ शकतं. हे एक डोक्यामध्ये ठेवून या सगळ्या विद्यार्थ्यांचा सत्कार झाला पाहिजे आणि समाजाचे ऋण फेडले पाहिजेत आमच्यासारख्या लोकांनी की जे समाजात पुढे आहेत. चार गोष्टी आम्हाला अनुभवाच्या आहेत, शिक्षक किंवा माझे मिस्टर असतील, संरक्षण खात्यात काम करणारे रोहिदास ठोंबरे, की यांच्याकडनं समाजाची सेवा, की आपण ज्या समाजाने आपले घडवलं त्या समाजाचे ऋण आपण फेडले पाहिजेत, त्याचे उत्तरदायित्व आपण घेतलं पाहिजे. या हेतूने आम्ही दोघांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळतोय. ग्रामस्थ आणि परिसरातील मंडळींचे खूप खूप आभार. धन्यवाद.